आपल्या नातेवाईकांमध्ये आनंदी आहेच की. आपल्या नातेवाईकांमध्ये तो काकाचा मुलगा, पुतण्याचा कोण कोण, तो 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 अंताजी सारखाच आहे.
घराण्यातल्या एका गादीवरनं संघर्ष सुरू आहे त्याच वेळेला आणि ती गादी आनंदीबाई आणि अंताजी यांच्याकडे नाही.
आता आपण खोटं बोललो तर आपण गेल्यानंतर वरती आपल्याला तेलामध्ये तळतात.
तेलामध्ये हा.
<laughs> तर एकदा मग मी होळीच्या वेळेस मी असं असं केलं होतं, मग लाकडं चोरले होते, मग घरी सांगितलं नव्हतं वगैरे, हे मी काकांना सांगितलं.
चाफा बोले ना.
जय जय रामकृष्ण हरी माऊली. नमस्कार, मी रोहन दसवडकर मराठी वर्ल्डमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. आज एक आगळ्या वेगळ्या लुकमध्ये मी तुम्हाला दिसत असेन. वारकरी टोपी, गांधी टोपी, तिलक आहे, अ, कारण का एक आगळ्या वेगळ्या मालिकेच्या प्रमोशनसाठी आपण आलेलो आहोत आणि ती मालिका आहे कलर्स मराठीवरती लवकरच पंचवीस मार्चपासून अ, प्रेक्षकांच्या भेटीला येणाऱ्या मालिकेचं नाव आहे इंद्रायणी. त्याचे दोन प्रमुख माझ्याबरोबर आहेत, अनिता दाते आणि संदीप पाठक. हाय अनिता ताई, हाय संदीप दादा. कसा आहे? सगळ्यात पहिलं तर कसं आहे?
एकदम छान, हँडसम.
एवढं ही असते तुझं. हाय सर.
Yes, thank.
ताई, तू कशी आहेस?
मी कशी आहेस?
तू कशी? ब्युटिफुल.
मी ब्युटिफुल आहे. Thank you, thank you Sandeep. Me beautiful आहे.
ओके.
नाही नाही, त्यांनी मला विचारलं
<laughs> अच्छा, ओके.
नाही, मी अ, तुझ्यानंतर ताई तुझ्याकडे येतो.
सुरुवातीला.
हो हो हो, thank you.
Sandeep दादा कसंच म्हणलं, मी म्हणलं हँडसम आणि ब्युटिफुल.
ओके. अ, एकंदरीत आपण ज्या वातावरणात आहोत, वातावरण एकदम विठ्ठल विठ्ठल झालंय असं म्हणायला हरकत नाही.
पांडुरंग हरी. कारण वातावरण आपण ज्या वास्तूमध्ये आहोत, आपण ज्या भागामध्ये आहोत, तिथे म्हणजे विठ्ठल रखुमाईचं वास्तव्य आहे.
Yes yes yes
त्यांच्या खूप पॉझिटिव्ह वाईब्स आहेत आणि अशा ठिकाणी एका करेक्ट छान आमच्या मालिकेचं प्रमोशन होतंय. खूप आनंद वाटतोय, प्रसन्न वाटतंय आणि आत्ता जितकं प्रसन्न आणि छान वाटतंय, मला असं वाटतं की विठ्ठलाच्या आशीर्वादाने प्रेक्षकांना सुद्धा सात पासून छान वाटेल, प्रसन्न वाटेल.
yes yes छान वाटलं. अ, मला प्रश्न तुम्हाला असा विचारायचा आहे की मालिका विश्वामध्ये अशा सगळ्या मालिका सुरू असताना एक आगळी वेगळी आपली मालिका आणि त्याच्यात पण आपली भूमिका ती अजून आगळी वेगळी, थोडीशी खाष्ट, थोडीशी दृष्ट, इंद्रायणीला थोडी त्रास देणारी. ज्यावेळेस तुम्हाला अप्रोच करण्यात आला होता या भूमिकेसाठी, नेमकं काय त्यावेळेस माइंडमध्ये होतं आणि कसं हे धाडस तुम्ही स्वीकारलंय?
कुठलीही भूमिका अ, छोटी मोठी अ, नसते आणि तुम्ही तुमचं पात्र कशा पद्धतीने लोकांसमोर ठेवता हे खूप महत्वाचं असतं आणि कुठल्याही कलाकाराला वेगवेगळ्या पद्धतीच्या भूमिका मिळाव्या असंच वाटत असतं.
हम्म. नसते, बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
तसंच मलाही वाटतं की जर समजा मला एखादी खाष्ट भूमिका मिळाली तर ती करताना मला काय चॅलेंजेस असतील, ती मी कशी करेन, मी कशी दिसेन, कशा पद्धतीने वावरेन, प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया काय असतील, तर या सगळ्याची उत्सुकता मलाही तितकीच आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे अशा पद्धतीची भूमिका मला दिल्याबद्दल मी कलर्स मराठीचे सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मनापासून आभार मानेन की ही शेड्स देखील मला पूर्णतः दाखवता येणार आहे आणि हे खूप इंटरेस्टिंग असतं. खलभूमिका साकारणं, खूप शेड्स असतात खलभूमिकेमध्ये, खूप काही गोष्टी करून पाहता येतात.
Yes yes yes.
कदाचित सुष्ट भूमिकेमध्ये तेवढ्या शेड्स नसतात, पण या निमित्ताने आम्हाला खूप गोष्टी एक्सप्लोअर करून पाहता येणार आहेत. त्यामुळे खरंच खरंच मनापासून आभार की ज्यांनी आमचं कास्टिंग केलेलं आहे.
येस, मला संदीप दादाला विचारायचं की विनोदी भूमिका करताना, म्हणजे तू गंभीर भूमिका आपण केल्यात, पण अकॉर्डिंगली त्याच्या कम्पेअर विनोदी भूमिका जास्त केल्या आणि लोकांना त्याच जास्त लक्षात राहिल्यात. तर विनोदी भूमिका करताना अशी एखादी खाष्ट भूमिका किंवा अशी एक थोडी ग्रे शेडवाली भूमिका ज्यावेळेस आपल्याला अप्रोच केली जाते त्यावेळेस अ, किती धाडस असतं त्यामागे ते स्वीकारण्यासाठी आणि काय वेगळी तयारी असते?
धाडसपेक्षा खूप आनंद होतो, कारण आनंद ह्याचा होतो की अजूनही आपला वेगवेगळ्या भूमिकांसाठी विचार होतोय. फक्त एका साचेबद्ध विनोदी भूमिकेसाठी न होता गंभीर भूमिका असेल, एखादा सामाजिक संदेश देणारा चित्रपट असेल, विनोदी चित्रपट असेल, वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या भूमिका करायला मिळतात, याचा एक आनंद नट म्हणून होतोच होतो. त्यामुळे ही भूमिका जेव्हा मला विचारली होती तेव्हा मला आनंद याचा झाला होता की वेगळी शेड प्रेक्षकांना आता मी दाखवू शकेल, लोकांना बघायला मिळेल.
तुमच्या मालिकेतील भूमिकेबद्दल काय सांगाल? ने- एकंदरीत तुमची भूमिका कशी आहे आणि लोकांना ती किती जास्त रिलेट करेल? म्हणजे लहानपणी ना कोण ना कोणतरी असतंच आपल्याला की आपण त्याला घाबरत असतो सतत, काय ना काहीतरी आपण म्हणजे नाही का ती व्यक्तीचं नाव काढलं की एकतर आपण झोपून तरी जातो, नाही तर पटकन जेवतो तरी. आपल्याला लहानपणी असं सांगितलेलं असतं, बघा नाही तर मी त्यांना बोलवून आणेन वगैरे. तर लोक तुमच्या भूमिकेला किती रिलेट करतील?
अ, आनंदीबाई ही अत्यंत महत्वाकांक्षी बाई आहे. आ, ती तिच्या कुटुंबाचा विचार करते, ती तिच्या पोझिशनचा विचार करते. तिच्या तिला असं वाटतं की आपल्या हाताखाली सगळी माणसं असावीत, सगळ्यांनी आपलं ऐकावं, सत्ता आपल्याकडे असावीत. आणि तुम्ही जसं जसं गोष्ट बघाल इंद्रायणीची, तर दिग्रसकर कुटुंबाची ही सून आहे, थोरली सून आहे, पण अं, त्या घराण्यातल्या एका गादीवरनं संघर्ष सुरू आहे त्याच वेळेला, आणि ती गादी आनंदीबाई आणि अंताजी यांच्याकडे नाही. त्यामुळे जे आपल्याकडे नाही ते मिळावं यासाठीची त्यांची धडपड आहे आणि हे खूपच ह्युमन लेवलवरती आहे. अशा अनेक इच्छा, अपेक्षा, आकांक्षा अ, मनामध्ये ठेवून आपण सगळेच जण जगत असतो. त्यामुळे अनेकांना या सगळ्या गोष्टी रिलेट होतील आणि त्या अत्यंत स्वाभाविकही वाटतील. अ, अनेक लोक इंद्रायणी या गोड मुली बरोबर असतील तर अनेक लोकांना कदाचित अंताजी आणि अ, आनंदीबाईचं दुःख देखील समजू शकेल.
हम्म. संदीप दादा, तू काय सांगशील तुझ्या भूमिके?
नक्कीच अनिता म्हणाली तसं की ग्रे शेडची जरी भूमिका असेल तरी पण लोकांना ना त्या वृत्ती सुद्धा आवडत असतात. म्हणजे शोले बघताना गब्बर सुद्धा आवडत असतो, कारण गब्बर आल्याशिवाय ह्या हिरोइझमला अर्थ नसतो. तर मला असं वाटतं की ह्या मानवी वृत्ती आहेत आणि लोकांना असं वाटेल की लोक रिलेट काय करतील, लोकांना राग येण्यापेक्षा लोक रिलेट असं करतील की आपल्या नातेवाईकांमध्ये आनंदी आहेच की, आपल्या नातेवाईकांमध्ये तो काकाचा मुलगा, पुतण्याचा कोण कोण तो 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 अंताजी सारखाच आहे की. सो मला असं वाटतं की ते ह्युमन लेवलला विनोद लव्हेकर असल्यामुळे विलन विलन म्हणजे आपण न बघितलेला विलन असं न करता विनोद लव्हेकर इतका सेन्सिबल आहे की तो तुमच्या प- घरातलाच एक माणूस आम्ही प्रेझेंट करतोय, अशा पद्धतीनं सटल आणि वास्तववादी जास्त दाखवेल अशी मला खात्री आहे.
हम्म. हम्म. ओके. जसं आहे ना इंद्रायणीला प्रश्न पडतात म्हणजे विटाळ म्हणजे काय किंवा बायका नंतर का जेवतात, तसं तुमच्या लहानपणी तुम्हाला असे काही प्रश्न पडलेले का? म्हणजे एका दुसरा आता आठवत असेल की मी लहानपणी असा विचार केला. म्हणजे माझ्या लहानपणी सांगायचं झालं तर मला असं वाटायचं की अरे पृथ्वी सारखी फिरते सूर्याभोवती तर आपण पडत का नाही, असा काही एखादा प्रश्न?
मला तर वाटायचं की पृथ्वी ही गोल नाहीच आहे किंवा आपण गोलाच्या आतमध्ये आहोत आणि हा सगळा गोल आहे असं वाटायचं.
ओके.
मला बरेच दिवस ते समजतच नव्हतं की आपण त्याच्या वरती आणि गुरुत्वाकर्षण नावाची गोष्ट आहे, कारण मी गुरुत्वाकर्षणाला मान्य केलेलं नव्हतं, माझ्या सिस्टीम मध्ये बसवलेलं नव्हतं.
हम्म.
ते केल्यानंतर हळूहळू ते सुटल्या गोष्टी.
हम्म.
त्याच्यानंतर आपल्याला अनाटॉमीचे प्रश्न पडतात बऱ्याचदा की आपलं हृदय नेमकं कसं धडधडतं, काय असतं, ते हृदय असतं का नाही, का आपल्याला आणि मग मन कुठे असतं.
हम्म. हम्म.
बऱ्याचदा आपण मनाला एक जागा दिलेली असते की हृदय इकडे किंवा हृदयालाच आपण मन असंही म्हणतो. जर असे अनेक प्रश्न असतात जे पिंडी ते ब्रह्मांडी आपण असं म्हणतो, तर इंद्रायणीला पडणारे सर्व प्रश्न किंवा जसं तू म्हणालास आणि मला मी पटकन म्हटलं की हो सेम मलाही तोच प्रश्न, त्या पिंडी ते ब्रह्मांडी असंच असतं.
हम्म. हा. सेम.
सगळ्यांना प्रश्न पडतात, आपली उत्तरं शोधण्याची मार्ग वेगवेगळे असतात आणि मला असं वाटतं की इंद्रायणीचा मार्ग काहीतरी खास आहे, तो आपण सगळ्यांनी पाहावा.
मार्ग खास. येस. संदीप दादाला तर मला असं वाटतंय काहीतरी भन्नाटच लहानपणी पण सुचलं असेल.
नाही, मला सुचण्यापेक्षा मला असं वाटायचं की अं, मी एकदा माझ्या काकांना असं बोलून दाखवलं होतं. मला असं घरचे मोठे कोणी सांगतात ना किंवा आपल्या सिनियर कोणी दहावीला एखादा मित्र आहे आणि आपण काहीतरी दुसरी तिसरीला होतो, आठवी नववीचे पोरं सांगतात आपण की आता आपण खोटं बोललो तर आपण गेल्यानंतर वरती आपल्याला तेलामध्ये तळतात.
हम्म. हम्म. तेलामध्ये. हा.
<laughs> तर एकदा मग मी होळीच्या वेळेस मी असं असं केलं होतं, मग लाकडं चोरले होते, मग घरी सांगितलं नव्हतं वगैरे, हे मी काकांना सांगितलं. ते म्हणले हे तू मला का सांगतोय? नाही, ते इथेच सांगायचं असतं, कारण ते जर आपण खोटं स- कोणाला सांगितलं नाही तर मग ते वरती आपल्याला तळतात आणि माणूस वरती जातो म्हणजे कुठे जातो, हा जो प्रश्न आपल्याला आत्ताही पडलेला.
हम्म. वरती. महत्वाचा प्रश्न आहे. <laughs> ओके, मला एक थोडा वेगळा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की जसं मगाशी आपण प्रोमो लॉन्चच्या वेळेस म्हणत होतो की अ, आपल्याला जर काही उत्तरं मिळत नसतील अभ्यास करताना वगैरे तर एकवीस अपेक्षित आहे, गाईड आहे, आपल्याला काही प्रश्न कळत नसतील तर गुगल बाबा आहेच. तर मला विचारायचं की मानवी जीवनाचं रहस्य किंवा मानवी जीवनात जी वेगवेगळी कोडी आपल्याला पडतात, इव्हन तुम्हाला रोजच्या डेली लाईफमध्ये जे प्रश्न पडतात त्याचं उत्तर तुम्ही कशा प्रकारे शोधता?
अ तेच तेच मुद्दा आहे की आपण जग जगण्यातनं हे करतो आणि आपण अनेक म्हणून बाहेर पडतो, बाहेर लोकांशी बोलतो, कधी कधी एखाद्या माणसाच्या वागण्यातनं शिकतो, स्वयंपाक करण्यातनं शिकतो, काम करण्यातनं शिकतो, खेळण्यातनं शिकतो.
येस येस
तर आपण केल्यानं काही ना काहीतरी गोष्टी आपल्याला समजत राहतात, आपलं ग्रुमिंग होत राहतं, आपल्याला अनेक गोष्टी च आपलं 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 एक तत्वज्ञान तयार होतं.
घडत.
आणि म्हणूनच आपण म्हणतो ना की केल्यानं होता आहे रे, आधी केल्याची पाहिजे.
होत आहे रे.
तर तुम्ही काहीच केलं नाही तर तुम्हाला जीवनाचं तत्वज्ञानही कळणार नाही. तर ते आपलं आपलं गव गवसलेलं असतं, ते कुणी सांगितलंय आणि ते आपण आचरणात आणलेलं आहे असं शक्यतो होत नाही. आपल्याला एखादी गोष्ट नेमकी कळते, आयुष्याचं तत्वज्ञान कळतं, ते आपल्या अनुभवातनं कळतं.
संदीप दादाला मला विचारायचं की विठ्ठलाबरोबर तुझं नातं एक खास आहे. तू चार वर्ष वारी करतोय, तुझे वारीचे व्हिडिओज आम्ही बघतोय. अ, एकंदरीत प्रसन्न वातावरण असतं तिथे. त्या वारीमध्ये वारी करत असताना, जवळजवळ चार वर्ष वारी करत असताना तुला तुझ्या नेमक्या प्रश्नांची उत्तरे मिळाली आहेत का?
नाही, प्रश्नांची उत्तरं, कारण काय, प्रश्नांची उत्तर मिळवण्यासाठी मी वारी केलेलीच नाहीये.
हम्म.
मला तो अनुभव घ्यायचा होता की नेमकं काय आहे हा प्रवास. एवढी बरं दहा नाही, पंचवीस नाही, शेकडो वर्षांची परंपरा आपल्या महाराष्ट्राला लाभलेली, जे इतर जगामध्ये कुठेही एवढ्या सातत्यानं दरवर्षी होणारी ही गोष्ट दोनशे, पाचशे, सातशे, आठशे वर्ष झाली चालूच आहे. तर ही महाराष्ट्रातली परंपरा काय आहे ती जाणून घ्यायची होती. आणि त्या अनुषंगाने मग मला कळलं की हे किती माणसं, त्यांचं जे हसणं आहे ते माझ्यापेक्षा अधिक प्रसन्न का आहे. ज्याच्याकडे एक जोडीच कपडा आहे त्याच्याकडे, माझ्याकडे बॅग भरून कपडे आहेत, दोन तीन बुटाचे जोड आहेत आणि त्या माणसाच्या पायामध्ये चप्पल सुद्धा नाहीये, पण तो ज्या नितळपणे हसतोय ती नितळता माझ्यामध्ये का नाहीये? आणि म्हणून माझ्यामध्ये स्वार्थ आहे, माझ्यामध्ये शंभर टक्के प्रामाणिकपणा नाहीये, तेवढी नितळता माझ्यामध्ये नाहीये, म्हणूनच मला विठ्ठल दिसू शकत नाही. ती नितळता, तो निस्वार्थपणा जोपर्यंत तुमचा त्या टोकाचा जात नाही तोपर्यंत तुम्हाला पांडुरंग दर्शन देणे शक्य नाही.
अगदी बरोबर. जाता जाता प्रेक्षकांना काय सांग?
आम्ही प्रेक्षकांना इतकंच सांगू की परंपरेच्या प्रश्नांना बालपणाचं उत्तर देणारी इंद्रायणी पंचवीस मार्च पासनं संध्याकाळी सात वाजता फक्त आणि फक्त कलर्स मराठीवरती येते, तेव्हा पाहायला अजिबात विसरू नका.
इंद्रायणीचा प्रवास पंचवीस तारखेपासून सुरू होतोय, त्यामुळे इंद्रायणी सोबत राहा, प्रवाहामध्ये या. हळूहळू हळूहळू संथ प्रवाह आहे, पण खूप छान आहे. तुमचं मन नक्कीच रमेल या इंद्रायणीच्या प्रवासात.
जाता जाता आनंदीताईचा डायलॉग, आनंदीबाईंचा
आनंदीबाईंचा डायलॉग मी आत्ता तुम्हाला सांगण्यापेक्षा मालिकेमध्ये तुम्ही पहा.
एक छोटीशी झलक. बरं, ते लास्टचं केलेलं.
चाफा बोले ना.
ओके, अ, एकदा एकत्र आपण म्हणूया, जय जय रामकृष्ण.
हरी.
धन्यवाद. Thank you so much.